श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा वटसावित्री पौर्णिमा ही 21 जूनला आहे. तर या वटसावित्री पौर्णिमेला महिलांनी कोणत्या 10 गोष्टी करायला हव्यात जेणेकरून तुमचा हा उपवास आणि पूजा ही सफल होईल आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात ज्यामुळे तो उपवास हा. तर ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला हे व्रत वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. या व्रताच्या निमित्ताने वडाच्या झाडाची पूजा केली जाते, म्हणून या अमावस्येला वडाची अमावस्या असंही म्हटले जाते. पतीला निरोगी आणि दीर्घ आयुष्य मिळावं आणि संसार सुखाचा व्हावा म्हणून विवाहित महिला हे व्रत करतात. तर तुम्ही अमावस्येला किंवा पौर्णिमेला हे व्रत करत असाल तरी ते करताना महिलांनी काही गोष्टी लक्षात ठेवून त्याचे पालन करणे खूप गरजेचं आहे. तर वटसावित्रीचं व्रत हे पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी केलं जातं. संसारात सुख, समृद्धी, आनंद नांदावा म्हणून केलं जातं. या दिवशी पती पत्नीने एकमेकांशी भांडू नये किंवा वादविवाद करू नये, परस्परांशी चांगले वागावे. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे, मांसाहार मद्यपान करू नये. वटसावित्रीचं व्रत करणाऱ्या व्यक्तींनी म्हणजे चुकीचं वर्तन करू नये, आचार विचार हे शुद्ध ठेवावे, कोणाविषयीही मत्सर, द्वेष, तिरस्कार असू नये. त्यामुळे हे व्रत केल्याचे अपेक्षित फळ तुम्हाला त्यामुळे मिळणार नाही. आणि वटसावित्रीची पूजा करणाऱ्या म्हणजे महिलांनी काळ्या, निळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नये आणि या रंगाची साडी, टिकली किंवा बांगड्या वापरणे शक्यतो टाळावे. हे व्रत हे अखंड सौभाग्यासाठी केलं जातं, त्यामुळे या दिवशी 16 शृंगार करावे. या दिवशी जास्त शक्यतो लाल, पिवळा, हिरवा रंग हा परिधान करावा. साडी, टिकली, बांगड्या, दागिने असे पूर्ण 16 शृंगार करून असा पोशाख करावा. त्यानंतर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करावी. यमराजाने हे व्रत करणाऱ्या सावित्रीला तिचा पती सत्यवानाचे प्राण परत देऊन अखंड सौभाग्य त्या सावित्रीला दिलं होतं. तसेच तिला 100 पुत्रांची माता होण्याचा आशीर्वादही दिला होता. वटवृक्षाला पांढरा दोरा गुंडाळून 7 प्रदक्षिणा घालाव्या आणि या दिवशी उपवास करावा आणि हा उपवास तुम्ही भिजवलेले हरभरे खाऊन सोडावा. सत्यवान आणि सावित्री यांच्या कथेचे वाचन करावे आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर वडाच्या झाडाला नमस्कार करून त्याचे आशीर्वाद घ्यावे. त्यामुळे तुमची पूजा नक्कीच सफळ होईल, तुम्हाला अपेक्षित फलप्राप्ती होईल, पतीला दीर्घ आयुष्य लाभेल आणि तुमच्या इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. तर नक्कीच तुम्ही हा उपवास मनापासून केला तर त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.